शंभरगाव येथील प्रतिष्ठित अधिकारी व कर्मचाऱ्यांतर्फे भव्य अन्नदान वाटप व पाणी वाटप. उधरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. दिनांक 14 एप्रिल 2025 रोज सोमवार क्रांतीसूर्य डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सिडको भागातील रमाई चौक येथे भव्य अन्नदान व पाणी वाटप करण्यात आले. युग प्रवर्तक क्रांतीसूर्य, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मोत्सव विविध सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक उपक्रमाद्वारे उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी मध्यरात्रीपासून रांगा लागल्या होत्या. जयंतीनिमित्ताने देशभरात ठिकठिकाणी अन्नदान, पाणी वाटप, रक्तदान यासारखे सामाजिक उपक्रमासह 24 तास अभ्यास उपक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. उधरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे या गीतांच्या शब्दशः अर्थाप्रमाणे दिनांक 13 एप्रिल रोजी रात्री ठीक 12 वाजता शहर व जिल्ह्यातील पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केलेल्या बौद्ध अनुयायांच्या जनसागर रेल्वे स्थानक परिसरात असलेल्या महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी सरसावला. या ठिकाणी प्रथम भंतींनी त्रिशरण पंचशील प्रदान करून सामूहिक बुद्धवंदनाचे पठण करण्यात आले व भीमस्तुती म्हणण्यात आली. यावेळी फटाक्यांची जन्मोत्सवानिमित्त आतषबाजी करण्यात आली. या प्रसंगी शंभरगाव येथील प्रतिष्ठित अधिकारी व कर्मचाऱ्यांतर्फे भव्य रक्तदान, आपलं भव्य अन्नदान वाटप व पाणी वाटप करून महामानवास अभिवादन करण्यात आले. आदींनी उपस्थिती होती. कृषी बाजार समितीचे सदस्य मधुकर डाकोरे, रोहिदास डाकोरे, ST महामंडळाचे कर्मचारी माधव वाघमारे, मुंबई पोलीस अनिल डाकोरे, वन अधिकारी सुनील डाकोरे, SRPF Amol Dakore, पत्रकार विनोद डाकोरे, विलास डाकोरे, बाळासाहेब डाकोरे, गौतम डाकोरे, राजू डाकोरे, विकास डाकोरे, आकाश डाकोरे, यशवंत वन्ने, प्रकाश डाकोरे. यावेळी आबालवृद्ध, तरुण तरुणी, पुरुष व महिलांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. आवाज महाराष्ट्राचा मुख्य संपादक विनोद डाकोरे.
नगरीमध्ये जल्लोषात साजरी करीत आहोत. तरी आम्ही शंभरगाव नगरी येथील सर्व अधिकारी, कर्मचारी यांच्या निमित्ताने, यांच्या सौजन्याने आज सिडको परिसरातील ढवळे कॉर्नर येथे, रमामाता चौक येथे डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भव्य अन्नदानाचा वाटप करण्याचं ठरवलेलं आहे. तरी आम्ही खिचडी आणि जिलेबीचं वाटप करीत आहोत.
या ठिकाणी विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या आरक्षणामुळं बरेच लोक बाबासाहेबाला आरक्षण घेतात, पण त्यांच्या विरोधामध्ये कामे करणार. त्याच्या संदर्भात आपण एक नवतरुण म्हणून आपलं नवतरुणांना काय आव्हान असेल आपलं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव भारतातच नाही तर 194 देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची कीर्ती आहे. पण काही अशा ठराविकच जाती आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग आहे. तर त्याच्यात बौद्ध समाज हा अग्रेसिव्ह असते जयंतीमध्ये, तर इतर कास्ट थोडंसं अवॉइड करते या गोष्टी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व काही गोष्टीचा विचार करून 2 वर्ष 11 महिने 18 दिवस भारतीय राज्यघटनेसाठी आणि सर्वात जास्त शब्द बोलणारे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. 2,67,447 शब्द हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे होते. त्या ड्राफ्टिंग कमिटीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष असल्यामुळं भारताचं सोनं झालेलं आहे.
या ठिकाणी आपण अन्नदान केलात तर आपल्याला काय वाटतं या संदर्भात?
म्हणजे अन्नदान म्हणजे हे सर्व नांदेड जिल्ह्यातील हे सर्वात मोठी जयंती असते 14 एप्रिल आणि सर्व तालुक्यातील मंडळी आणि सर्व लोक जयंतीला येत असतात दरवर्षीप्रमाणे. तर आपल्या हातून काहीतरी घडलं पाहिजे या हेतूने आम्ही अन्नदानाचं करण्याचं ठरवलं.
आंबेडकर यांची जयंती याच्या संदर्भात काय सांगशाल?
आंबेडकर यांची 134 जयंतीनिमित्त आम्ही शंभरगाव नगरी जेवढे कर्मचारी आहात, बाबासाहेबांच्या आशीर्वादामुळे आज काही काही ना बाबासाहेबांनी आम्हाला सांगितले की शिक्षा आणि संघटित आणि संघर्ष करा. पण आम्ही बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त एक संकल्प म्हणजे खिचडी वाटप हा आम्ही जयंतीनिमित्त ठेवलेला आहे, भोजनदान ठेवले आहे. त्यांच्या आशीर्वादाने आपण आज ज्या बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण दिलं, बाबासाहेबांमुळे आम्ही आज खूप मोठी झालो. म्हणून आम्ही आपल्या जयंतीमध्ये जे भीमसैनिक येतात, हा जातीचा माणूस येतो, फार हे बाबासाहेबांनी सांगितलं आपण काहीच नाही, पण जयंती हे एक महापुरुष होते म्हणून आम्ही हा जयंती आपण थाटामाटामध्ये आपण साजरी करतो आणि एवढा मोठा भव्य कार्यक्रम शंभरगावच्या सगळ्या दापोली परिवाराच्या.